शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, हिंगोलीत हळदीचा भाव पडला, सोयाबीनलाही मिळेना भाव, शेतकऱ्यांमध्ये नाराजी. पुढली मोठी बातमी निघते बीडमधून, ड्रोन फवारणीत पीक जळाल्याची पोलिसात तक्रार दिल्याचा राग, शेतकऱ्यावर केला तलवारीने वार. पुढली मोठी बातमी निघते, सोयाबीनची आवक वाढली, आता भाव 5000वर कधी जाणार, शेतकऱ्यांचा सुटता सवाल. पुढली मोठी बातमी निघते, राज्यात पुन्हा मान्सून सक्रिय, पुढील 4 ते 5 दिवस अतिमुसळधार पावसाचे संकेत. पुढली मोठी बातमी निघते, बोगस कीटकनाशके बियाण्यांबाबत कायदे प्रलंबित, कंपन्या सरकारचं साटलोट, शेतकरी संघटनांचा आरोप. पुढली मोठी बातमी निघते नगरमधून, 12 लाख शेतकऱ्यांना 1130 कोटी रुपये मिळण्याचा मार्ग मोकळा. पुढली मोठी बातमी निघते, राहुल गांधी होणार शेतकरी आंदोलनाचा चेहरा, हमीभाव कायद्यासाठी लोकसभेत खाजगी विधेयक मांडणार. पुढली मोठी बातमी निघते, कांदा आयातीवरून शेतकरी संघटना आक्रमक, तात्काळ आयात बंदी करण्याची मागणी. पुढली मोठी बातमी निघते, कृषी सहाय्यकांच्या बहिष्कारामुळे पीएम किसान अडचणीत. पुढली मोठी बातमी निघते, दुर्गाष्टमी पावली, दूध अनुदानातील अटी रद्द, अनुदानाची रक्कम लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावर, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या.